डोंगर तरी तुम्ही उडवायला लागले हो, शासनाचा काय दोष? कळला तात्पर्य बोलण्याचा? भगवान परमात्म्याने तुम्हाला सर्व काही जिथल्या तिथं दिलेलं आहे ना. मानव देह जर वगळला तर 84 लाख योनीमध्ये कोणालाही राम म्हणता येत नाही, कोणालाही प्रवचन ऐकता येत नाही, कोणालाही भजन करता येत नाही. आपल्या मुलांना संस्कार द्या. लक्षात आलं? मुलं जितकी संस्कारिक बनवाल तेवढं तुम्ही धनवान व्हाल. संपत्ती किंवा पैसा केवळ सोनं नाणं म्हणजे धन नाही, श्रीमंती नाही. श्रीमंती कशामध्ये आहे? या माऊलीच्या ओळीचा जर विचार केला तर वाया येर झाला हरिवीर जन्माला आल्यानंतर हो, सर्वांना सगळ्या गोष्टी साध्य होत नाही, सर्व गायक होत नाही, सर्व कीर्तनकार होत नाही, सर्वांना भजन साध्य होत नाही, पण ऐकणं मात्र सर्वांना शक्य आहे. दिले इंद्रिय हात पाय कान डोळे मुख बोलाय वचन जेणे तू जोडसी नारायण नासे जीवपण भवरोग. याच्यासाठी हे आयुष्यभर पुण्य जमा करा. जुटील पुण्य साचा पडे तरी हे बहुता जन्मी जोडे, नाम तुझे वाचेचे आतुळे, समागम घडे संतांचा काय नाथाचे अभंग येईल महाराज. एकदा त्या पंढरपूरच्या वारीमध्ये जर नाथ चालू झाले त्याच्यामध्ये रंगला ना माणूस, हा तुका म्हणे वृद्ध होती तरणे रे, हा 90-90 80-80 वर्षाचे म्हातारे फेटे टाकून हा त्या पंढरपूरच्या वारीमध्ये एवढं माझ्या परमात्म्याचं नाम गोड आहे, किती गोड आहे. आणि एवढं भजन गोड असून आमची मंडळी नको तिकडे अनेक वेळ खर्च करून जातात. बाबा गेलेला क्षण आहे तो परत येणार नाही. म्हणजे या क्षणाला आपण काय केलं पाहिजे? म्हणून तुकोबाराय म्हणतात सारा सार विचार. आता येऊ मला भरपूर बोलायचं होतं पण माझी मदत झाली अनावर असू द्या. हा तुकोबाराय म्हणतात सारा सार विचार करा, उठा उठी नाम धरा कंठी विठोबाचे, विठोबाचंच नाम मुखामध्ये धरा. याचं कारण आहे नामदेव महाराजांना आणि तीर्थयात्रेला पाठवलं तेव्हा पांडुरंगाला सांगितलं, विटेवरी नाही हात ज्या देवाचे नेघेमी तयाचे जदुचन एक धरीला चित्ती आणि रखुमाईचा पती. आमचे दररोज संप्रदाय बदलतात. आमचा आमका संप्रदाय, मला नाव नाही घ्यायचं कोणाचं. अरे धो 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 पाऊस पडला, तुमच्या या गटारांनी खळग्यांनी सर्व जे पाणी आलं ते कुठं गेलं? ओढ्याला. झऱ्यांचं पाणी कुठं गेलं? ओढ्याला. ओढ्याचं पाणी नदीला आणि नदीचं पाणी सागराला. मग तिथं काही झुराळण काही ओढा तिथं शिल्लक राहिलेला आहे का? तुका म्हणे गंगा सागर संगमी अवघ्या झाल्या उर्मी एकमय. भजन किती करावं? शेवटच्या श्वासापर्यंत भजन करावं का माऊली. तुम्ही म्हणाल एक दिवस केलं दोन दिवस जमेल का महाराज? नाही नाही, जोपर्यंत तुमच्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत भजन करावं. कारण भजना विना या भूतलावर तो जन्माला आला. बोलून जाऊ का मी? ज्ञानोबाराय म्हणतात गाईच्या काशीला खालून गोचिड चिकटलेले असतात.
गोचिड कळले ना? मी गोचिडाविषयीच बोलतोय बरं का, लक्षात आलं तुमच्या? त्या गाईच्या कासेमध्ये दूध असतं आणि गोचिड कासेला चिकटलेला असतो, मध्ये फक्त पडदा असतो. मग एखाद्याला असं दिसलं का कधी ते गोचिड दोन चार जाऊन चार सडाला चिकटले आणि दूध प्यायला लागले? मग काय पितात ते? त्या गाईच्या काशेतलं अशुद्ध रक्त सेवन करत असतात. त्याप्रमाणे माऊली बोलतात, ज्याच्या जीवनामध्ये भगवत भजन नाही, जो भजनाला जाणत नाही, वारकऱ्याला जाणत नाही, पंढरीच्या वारीला जाणत नाही, आळंदीच्या ज्ञानोबरायांना तुकोबरायांना देऊच्या जाणत नाही, त्याचं जीवन याप्रमाणे. पाहे पा दूध पवित्र आणि गोड, दूध पवित्र आहे आणि गोड आहे. पासी त्वचेची या पदरा आड भरीते अभेरुनी गोचिडा शुद्ध काय न सेविती. या सरोवरामध्ये कधी कमळ उगवलं तर त्याच्या खाली बेडूक असतो. बेडूक, तो बेडूक चिखल तुडवायचं काम करतो आयुष्यभर. चिखल तुडवणे कळलं ना तुम्हाला? लांबून येऊन एवढे जे भुंगे आहेत ना इथं बसलेले, भुंगे कळले का? हे जेवढे बसलेले तेवढे भुंगे आहेत बरं का. हे भुंगे त्या फुलातला मकरंद सेवन करून जातात, पण बेडकाच्या वाट्याला फक्त चिखल तुडवायचं कार्य कामकाज येतं. माऊली बोलतात, का कमलकंदा आणि दरदुरी नांदनुके एकेची घरी, परी परागू शेविजे भ्रमरी, याला चिखलूची उडे. हो, अजून पुढे जाऊन माऊली बोलतात, ज्याच्या जीवनामध्ये भगवत भक्ती नाही त्याचा या भूतलावर जगणं म्हणजे निवळ भार आहे, भार. त्याचा काहीच उपयोग नाही कशाला. त्याला उपमा कशाची दिलेली आहे? तुम्ही साबर पाहिलं का माऊली? साबर, साबराचं झाड काटे असतात त्याला भरपूर. त्याची कधी पाबारीला पाचर ठोकली का? बसणारच नाही पाबारीला पाचर त्याची. कशाची? साबराची. चुलीला घातलं तर दूर. साबरी वाढीने सरळ ज्ञानोबाराय म्हणतात. अशी या व्यक्ती आहे जगामधल्या, त्या साबराप्रमाणे. साबरी वाढीने सरळा, वरी फळ ना अंतू पोकळा, का स्तन झाले गळा शेळी जायचे. शेळीच्या गळ्याला मोठाले दोन सड असतात, किती दूध काढलं असतात. त्याप्रमाणे ह्या भक्तांचं जीवन. म्हणून बाबांनो भगवत भजन करा, आयुष्य परत मिळणार नाही आणि केव्हा मिळेल हे सांगता येत नाही. पाप पुण्य ज्या वेळेला 84 लक्ष योनी भोगल्यानंतर समान होतं, 50% पाप 50% पुण्य. म्हणून आपल्याला तुम्हाला आम्हाला मानव जन्म मिळालेला आहे. आणि हा मिळून जर तुम्हाला कळला नाही, चुकलिया वर्म हेरा पडे शेवटची पाळी. हा शेवट आहे. तुम्हाला आम्हाला मानव जन्म कशा करता दिलाय? देवे दिला देव भजना गोमटा, त्या परमात्म्याचं भजन करण्याकरता आणि त्याला प्राप्त करण्याकरताच मानव देहाची निर्मिती आहे. मग तुकोबाराय म्हणतात, नाही तरी काय थोडी श्वान शुकरे बापुडी. मग या भूतलावर तू भजनच करत असेल माझं, तुला एवढा सुंदर देह देऊन, मग तुझ्यापेक्षा ही कुत्री मांजरं बरी नाहीत का? आता मी आधी खाली येऊन बोलत नाही बरं का, मला एवढा अधिकार नाहीये माझा, पण समाज सुधरतच नाही हो. किती बोलले तर ते काय, आता कार्यक्रम झाला का काय काय लोकांचा असे, अहो त्यांचा धंदा आहे सांगायचा.
अहो आमच्या खिशातलं नाही ना तुम्हाला देत आम्ही. आणि मरणी जे जया आठवे तो तेची गती ते पावे. म्हणून सदा शेवटच्या श्वासाला आपला देह, देहातून आत्मा सुटण्याच्या वेळेला भगवंताचं भजन आपल्या मुखामध्ये यावं याच्यासाठी कर्म त्या नामस्मरणाविषयी आणि पुण्यात्मक कर्म करा, तर त्या अंतकाळाच्या वेळेला हे सुंदर प्रसिद्ध उदाहरण महाभारतातलं तुमच्या पुढे मांडून जाणार आहे. येऱ्या गबाळ्याचं उदाहरण नाही, महाभारतातलं प्रसिद्ध उदाहरण आहे की मरणाच्या वेळेला तो डोळ्यापुढे यावं याच्यासाठी काय केलं पाहिजे. आणि थोडं जरी किलमीस आपण चुकीचं केलं ना महाराज, थोडं जरी, तरी त्याचा इफेक्ट मृत्यूनंतर होत असतो. याचं उदाहरण तुम्हाला लगेचच सांगून जातो. धर्मराजाला एकदाच भगवान कृष्णाने खोटं बोलायला सांगितलं, तुमच्या लक्षात आलं असं उदाहरण, नरो वा कुंजरो. देवाच्या सांगण्यावरून धर्मराजा आयुष्यात कधीच खोटं बोलला नाही, पण कृष्णाने सांगितलं अश्वत्थामा नावाचा हत्ती मेला हे सांगू नको, माणूस म्हणून मेला हे सांग कौरवांना. आणि त्या परमात्म्याच्या सांगण्यावरून धर्मराजा एकदाच खोटं बोलला. कौरव पक्षाने विचारला अश्वत्थामा हत्ती नावाचा मेला का माणूस नावाचा? धर्मराजा खोटं बोलला, कृष्णाच्या सांगण्यावरून, स्वतः बोलला नाही, माणूस नावाचा मेला. एकदा खोटा बोलल्यामुळे डाव्या पायाचा अंगठा स्वर्गाला जाताना धर्मराजाचा गळून पडला. आता तुमचं आमचं कसं काय तपासायचं गणित? आपण आयुष्यभर किती खरं बोलतो किती खोटं बोलतो, नाही का? लक्षात आलं? काही काही लोक परमार्थाचं सोंग करतात. मी नाव नाही कोणाचं घेत, पण एक व्यक्ती आहे आणि त्याची माझी निमित्त टाक फेक चालती, त्याच्या गळ्यामध्ये फक्त माळ आहे, पण काही करतो तो. काय करावं बा तुला? अरे ते मग ती घालू नको, काढून टाक. मला बळच घातली, बळच घातली. असं कुठं होईल का हो? जर करायचंच नाही म्हणलं, तू तुझ्या मनाचा तू मालक आहे ना. हे तात्पर्य मला सांगायचं आहे, काही लोकांना कळतच नाही हो. हे गळ्यामध्ये घालून ही पवित्र तुळशीची माळ म्हणजे त्याच्या नावाचं मंगळसूत्र आहे. आता खाली येऊन बोलतो, थोडा माफ करा बरं का मला. आपल्याला तुम्हाला आम्हाला सर्वांना पत्नी आहे, तिने आपल्या नावाचं मंगळसूत्र गळ्यामध्ये लग्नाच्या वेळेला धारण केलेलं आहे. बरं, मग तिने आज काही केलं तर आपण सहन करू का? करणारच नाही. आणि मग हे त्याच्या नावाचं मंगळसूत्र घालून काही केलं तो कस काय सहन करेल? साधं साधं सिंपल उदाहरण आहे ना महाराज. असं तात्पर्य सांगायचं काय, आणि मरणी जे जया आठवे, सुंदर ओळी पहा, तो तेची चकारात्मक ज्ञानोबारायांनी या ठिकाणी भाषा वापरली, तेची गती ते पावे, तेची म्हणून सदा स्मरावे. म्हणून सतत माझे भजन कर बाबा, कारण मी तुझ्या डोळ्यापुढे आलो पाहिजे ना. तू नको ते जर उद्योग आयुष्यभर करत बसला. मी मगाचा विषय तुम्हाला अधुरा सांगून गेलो. जो जीव आपल्यातून जात असतो, ऐका, सुंदर सुंदर ऐकण्याजोगं आहे. जो जीव आपल्यातून, आपले वडील असो, आई असो, कोणी असो, एकदा त्या देहातून जीव सुटला की यमराज त्याला द्यायला येत असतात. आयुष्यभर जर भरपूर पुण्य केलं असेल तर अगदी सुंदर म्याना पालखी सजून त्याची रवानगी होत असते. पण आयुष्यभर नको ते वाईट जर जाणीवपूर्वक कर्म केला असेल, आता या पापामध्ये प्रकार बरेच बरं का, जाणीवपूर्वक केलेलं पाप, चुकून झालेलं पाप, असे पापाचे बरेच प्रकार आहेत. त्या प्रकारचे नरकही बनवलेले आहेत. मी या सगळ्याचं वर्णन या ठिकाणी आता सांगत नाही, तेवढी वेळ आपल्याला मिळणार नाही. तर मला सांगायचे तात्पर्य, जो जीव ज्या वेळेला गेलेला असतो त्या वेळेपासून यमराज त्याला यमधर्मात नेत असतात. त्या ठिकाणी जसं आपण एखाद्या कोर्टामध्ये गेल्यानंतर आपली डायरी उचकली जाते, हा गुन्हेगार, हा पुण्यवान, तसं त्या कोर्टामध्ये भगवान परमात्म्याच्या कोर्टामध्ये आपली यादी उचकली जाते. आयुष्यभर कोणत्या कोणत्या वेळेला काय काय केलं जातं याचा हिसाब केला जातो. फारच पुण्यवान असेल तो जीव गेलेला तर बाजूचे कैलास, ब्रह्म जे जे काय असेल त्यांचे दूत त्या जीवाला न्यायला आलेले असतात, पण ते त्यांना त्यांच्या ताब्यात देत नाही, कारण पुढं वर्षभर त्याचे पुण्य श्राद्ध करायचं असतं. म्हणून यमराज पुण्यात्मक जीव असेल तर परत त्या ठिकाणी आणून घालतात. म्हणून मी मगाशी तुम्हाला बोलून गेलो, जीव गेला कोणताही जाऊ द्या, रडणं हे स्वाभाविक आहे. मी असं म्हणणार नाही का तुम्ही रडता का, पण फारच आकांत करणं हे चुकीचं आहे. कारण जितका तुम्ही आकांत कराल ना, तो जीव परत आला का तो पाहत असतो कोण रडतोय, मुलगी रडते, मुलगा रडतो, नातू रडतो, जे जे काही रडत असतात, जितका आकांत करा तेवढं त्या जीवाला दुःख होत असतं. आणि दुःख झाल्यामुळे त्याला असं वाटतं यांना शांत करण्यासाठी परत त्या शरीरामध्ये तो शिरण्याचा प्रयास करत असतो, पण त्याला त्या शरीराला स्पर्श करण्याला अधिकार नसतो. कारण एकदा तो जीव सुटला की तो भगवंताच्या स्वाधीन झालेला असतो. मग तो जीव कोणताही असो. असो त्या ठिकाणी आपण अंत्यसंस्कार केल्याच्या नंतर 3 फेऱ्या मारल्या जातात आणि एक माठ धारण केलेला असतो. माठाचं प्रतीक आहे असं आहे. माठ कशापासून बनला? मातीपासून. काय काय बनवलं त्या कुंभाराने? त्या मातीपासून. माती पाणी उजेड वारा, त्यात मिसळसी सर्व पसारा, आभाळच मग ये आकारा, तुझ्या घटाच्या उतरंडीला नसे अंतना पार विठ्ठला. ही तुमची आमची जी मडकी घडवणारा एकच कुंभार आहे. तो माठ जसा एका कुंभाराने घडवला ना, मग तो कुंभार कधी रांजण घडवील? तात्पर्य लक्षात घ्या बोलण्याचं माझं. कधी रांजण घडवील, कधी सुगडं घडवील, कधी आपण माहिती पुढे एक मडकं धरलं जातं ते घडवील, कधी बाबाला लघवीला जाता येत नाही म्हणून त्याला कळलं माझ्या बोलण्याचा हिसाब कळलं? कधी काल्याला एक माठ प्रसंग टांगलेला असतो, तो त्याच कुंभाराने घडवला. पण मला असं वाटतं त्या कुंभाराने घडवणाऱ्या त्या काल्याच्या प्रसादाच्या माठाला एवढी सुंदर जागा दिली, भगवान परमात्म्याच्या लीला ऐकतंय ते. आणि एक मडका असं बनवलं त्या कुंभाराने, त्या बाबांना सू करायला जाता येत नाही, बाबा धरा याच्यात सू करा. आता त्या काल्याच्या प्रसंगातला माठ आठवा आणि बाबांना सू करायला दिलेले जे मडका आहे ते आठवा. का बरं कुंभाराने असं का केलं? त्याला इकडे सू करायला बाबांना, तिकडे त्याला काला ऐकायला. कारण काय, मला असं वाटतं त्या कुंभाराने त्या सू करायला दिलेल्या मडक्यावर अन्याय केला. मुलं सगळी त्याचीच, रांजण सगळं हे जे आहे ते सगळं त्याचंच आहे. परमात्मा कोणाला अन्याय करत नाही आणि परमात्मा कोणाला न्याय सुद्धा देत नाही. न्याय देणारे आणि अन्याय करून घेणारे आपले आपणच आहोत. म्हणून कुटुंबामध्ये ज्याला ज्याला दुःख होत आहे ना, एखाद्याची मुलं बहिरी आंधळी अगदी मंद निघतात. आता याच्या पुढे जाऊन बोलणार नाही मी. कुटुंबामध्ये जे जे काही दुःख होते ते आठवा सर्वांनी. हे दुःख का होते त्याचं कारण ऐका. याचा अर्थ आपण पितरांना सुखी ठेवत नाही. तुम्ही जेवढे पितरांना सुखी ठेवाल, तुम्ही म्हणाल महाराज पितरांना सुखी करायचं म्हणजे नेमकं काय करायचं? ज्या दिवशी आता या आजी आज गेल्यात ना, मग त्यांचा महिना ज्या दिवशी येईल त्या दिवशी चार जीवांना शांत करणं, त्यांना कपडा अन्नदान करणं, या दिवसाला शक्यतो ब्राह्मणांना दान द्यावं बरं का. कारण ब्राह्मण हा देवाचा अंश आहे. साधूला दान द्यावं, काय जे जे शक्य असेल ते यथाशक्ती. असं नाही की तुम्ही एवढंच दिलं पाहिजे, पण दान करावं या दिवशी आणि जमेल तेवढं नामस्मरण करावं. आता या आजीच्या पुढे ज्या वेळेला वर्षांनी काही तिथी येईल ना, त्या तिथीला तुम्ही जर नामस्मरण केलं, या आजींना अतिसुंदर गती प्राप्त होईल. कारण नामस्मरण इतकं प्रभावी साधन आहे की किती पाप केलेलं असेल तर ते पाप जळून खाक करण्याची ताकद फक्त नामस्मरणामध्ये आहे. म्हणून मी मागे धरून तुम्हाला बोलून गेलो की भजन अतिशय सुंदर आहे, म्हणून भजन आणि नामस्मरण हे विसरू नका. त्या प्रदक्षिणा 3 मारल्याच्या नंतर मी तात्पर्य सांगून काय गेलो की देवाने त्या माठावर कोणावर अन्याय केलेला नाही. हे प्रत्येक माठाचं प्रारब्ध आहे, प्रारब्ध. त्या बाबांना सुखारायला दिलेलं म्हणजे त्याचं प्रारब्धच तसं आहे. तो हे करून रोज गटारात बोलतो ना, ते मडकं आहे बरं का. कशा करता बोललो मी, नको ते करू नका बाबांनो. इथं करायला तुम्हाला विषयाचे सुख, येथे वाटे गोड, त्याच्यापेक्षा भजन करा ना. आता तुम्ही प्रवचन ऐकता, किती तुम्हाला वाईट वाटतं की सुंदर वाटतं, कसं वाटतं? मग पंढरपूरच्या वारीमध्ये जा बरं, काय काय मजा आहे काय, अहो त्याच्यासारखा हा सुख सोहळा स्वर्गी नाही. म्हणून भजन अतिशय सुंदर आहे. नाही कोणाला भजन करता आलं, गाता नाही आलं, कीर्तन करता नाही आलं, ऐका.
कारण त्या ऐकण्यामध्ये परीक्षिती राजाचं जर उदाहरण सांगितलं, इतका तल्लीन झाला परीक्षिती राजा, सर्पदंश होऊन आपण मृत्यू पावणार आहे हे सुद्धा भान राहिलं नाही त्याला. लोक सांगू लागले नाग आला, तक्षक आला आणि तुम्हाला दंश करणार आहे. म्हटलं तो तक्षक नाही, माझा परमात्मा आहे, परमात्मा. सुख होईल दुःखाचे, हे नामाची ताकद आहे महाराज. आणि म्हणून जेवढं ज्याला ज्याला जमल तेवढं याच्या पुढे नामस्मरण भगवान परमात्म्याचे पुण्यकर्म करा. पुण्यकर्म त्याला म्हटलेलं आहे. तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साह्य. आयुष्यात सत्य कर्माला साह्य व्हा, वाईट कर्माला सहकार्य करू नका. कारण विषयाचे सुख येथे वाटे गोड, पुढे अवघड यमदंड. मी मगाशीच बोलून गेलो. तेव्हा हे प्रत्येकाच्या वाट्याला वेगळं वेगळं जे कर्म येते, कोणी प्रवचन करतो, कोणी कीर्तन करतो, कोणी नको तिकडे जातो, कोणी जाऊ द्या तिकडे जात नाही मी. हे फार घातक विषय आहे बरं का. धर्मराजा एकदाच खेळला, परिणाम संपत्ती गेली, पत्नी सुद्धा डावात हरला गेला. चला उदाहरणाचा सांगून जातो, आला विषय उगाने म्हणून. त्या झुतामध्ये कपटाने कौरवांना हरवलं आणि धर्मराजा म्हटलं माझे पैसे संपले, जमीन आता संपत्ती जमीन तुमची झाली, आता माझ्याकडे डावामध्ये लावण्यासाठी काही शिल्लक नाही. कौरव दुष्ट होते. कौरव पक्षातला दुर्योधन आणि धर्मराजाला म्हणतोय, धर्मराजा अरे तुझं नाव धर्म आहे, आयुष्यात कधी खोटं बोलला नाही, आज खोटं बोलतो तू. धर्मराजा पाहतच राहिला दुर्योधनाला, काय झालं, काय खोटं बोललो? अरे डावामध्ये लावण्यासाठी म्हणतो काही शिल्लक नाही, एक सुंदर वस्तू तुझ्याकडे शिल्लक आहे. धर्मराजा म्हटला माझ्याकडे एकही रुपया खिशामध्ये नाही, संपत्ती जमीन जुमला यांची झाली आणि डावामध्ये लावण्यासाठी काय शिल्लक आहे? मग विचारलं दुर्योधनाला, काय शिल्लक राहिले माझ्याकडे? आहे ना म्हटला तुझी पत्नी द्रौपदी. मागचा पुढचा विचार न करता धर्मराजाने द्रौपदी पणाला लावली, पर्यायाने द्रौपदी हारले, वनवास झाला, वनवास भोगून आले. भगवान परमात्म्याने आणि शिष्टाई करण्यासाठी धर्मराजाला सांगितलं मी कौरव पक्षाकडे जातो आणि तुम्ही आता वनवास भोगून आलेले आहात, ज्याची त्याला जमीन वाटप करून घ्या, युद्ध करू नका, युद्ध केल्यानंतर जीवित हानी होईल, तुमचंही माणसं मरतील, त्यांचीही मरतील, पैसा आमाप जाईल. आजची नीती त्या वेळेला होती बरं का. म्हणून युती सहसा करावी, युती भांडणं कोर्ट कचेऱ्यापर्यंत जाऊ नये, हे महाभारताकडून शिकावं. म्हणून धर्मराजा कृष्णाला म्हटला, कृष्णा अरे ते उन्मत्त झालेले आहे, तुला मानणार नाही. म्हटले हे तर मला खेळ खेळायचे, खेळतो येण्याची खेळावा, नटतो येण्याची नटावा, तू चिंता करू नको, त्याच्याकरताच मला त्यांच्याकडे जायचे, कर्म त्यांच्याकडून करून घ्यायचे ना. कर्म करून घेतल्याशिवाय जीवाचा घात करता येत नाही, मग तो कोणी असो, देवाला सुद्धा त्याचा तसा घात करता येत नाही. म्हणून कंसाकडून 6 पहिली मारून घेतली त्याची इच्छा नव्हती मारण्याची, पहिला मुलगा घेऊन निघाला तो. कोण? कंस. ठरल्याप्रमाणे वसुदेवाने सांगितलं, सगळी मुलं तुझ्या ताब्यात आणून देऊन देवकीला मारू नको. हो चालेल, त्याचा विश्वास होता वसुदेव खोटं बोलणार नाही. आणि पहिला कार्तिक नावाचा मुलगा झाला, म्हटला आठवा मारणार आहे ना, ही पहिली कशाला मारून पाप करून घ्यायची? म्हणजे पापन पुण्य कंसाला कळत नव्हतं का? कळत होतं, पण धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती. म्हणून तुकोबाराय म्हणतो, हे देवा, अरे हे सगळं तुझ्या स्वाधीन आहे, माझ्या हातामध्ये काही नाही. मग पाप पुण्य घडतंय त्याचं कारण काय? कर्म. तुम्ही जसं कर्म कराल. आता पाऊस काळा झालाय, तुम्हाला हापूस आंबे खायचे, बरोबर? तुम्ही म्हटले कुठे ती झाडं एवढे पैसे देऊन घेता, गाळात निंबोल्या आणि गाला खतपाणी हापूस आंब्याची वाट पाहत राहिली. जमल काय मावशी? निंबोल्या गाडल्या हापूस आंबा येईल का? नाही ना. आणि मग वाईट कर्म केलं चांगलं होईल कसं? म्हणून जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. घटा घटाचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे, तुझ्या विना ते कोणा नकळे. मुखी कोणाच्या पडते लोणी, कोणा मुखी अंगार, विठ्ठला तू वेडा कुंभार. महाराज भगवान परमात्मा दुर्योधनाच्या महालाजवळ गेले आणि खाली तासभर बसून राहिले. दुर्योधन एक तास वरून पाहत होता पण खाली आला नाही. शेवटी आला आणि विचारलं, कृष्णा आज कसं काय येणं केलं? अरे म्हटले, बाबांनो युद्ध करू नका, पांडव ठरल्याप्रमाणे त्यांचा वनवास भोगून आलेले आहेत, त्यांची जमीन त्यांना अर्धी द्या, तुमची तुम्हाला अर्धी घ्या, सुखाने राज्य करा. दुर्योधन म्हटला, कृष्णा सुईच्या टोकावर मावेल एवढी माती सुद्धा पांडवांना देणार नाही. म्हटले असं? अरे मग असं करा, ते 5 जण आहे, 5 जणांना 5 गावं तरी जगण्यासाठी द्या. म्हणजे युद्ध करा मग देऊ, भोगा तुमचं प्रायश्चित्त. कृष्णाने सांगितलं. कृष्ण निघाला. त्यावेळी दुर्योधन म्हणतोय, कृष्णा तू येणार हे मला माहित होतं, म्हणून 56 प्रकारचे पदार्थ मी माझ्या महालामध्ये बनवलेले आहे, उपवासी जाऊ नको, पाप लागेल मला, पाप लागेल. म्हटलं मी कुठेही जेवत नाही. म्हटले कुठे जेवतो? जो भक्त माझं भजन करत असेल ना आणि ज्या भक्ताचं माझ्यावर अमाप प्रेम असेल त्या भक्ताच्या घरी मी जेवतो. म्हटले अजून मी जंगलात कुठे जर गाठलो असेल, खायला काही साधन नाही, एखाद्याची झोपडी जरी असेल तर त्याच्या घरी मी जाऊन जेवतो, तुझ्या घरी महालात मी जेवणार नाही. मग आता जेवणार कुठं? म्हटलं आहे ना माझं भक्त. कोण? विदुरा घरच्या भक्षुनी कन्या परमानंदे झाला, मनमोहन मुरलीवाला, नंदाचा अलबेला. विदुरा घरच्या घरात पातळ कन्या परमात्म्याने खाल्ल्या. महाराज हा पुढे जाताना भीष्माचार्य जे होते, भीष्माचार्य सगळे कौरव संपले, भीमाने संपवले. दुर्योधन त्यांची कथा मी आता सांगत बसत नाही, वेळ संपत आलेला आहे. मला मरणीचे जय आठवे आणि मरणी भीष्माचार्यांना मरायच्या वेळेला काय आठवण.